कुपवाड शहरात वार्ड क्रमांक 2 मध्ये माजी नगरसेवक व राजकारणातील गेम चेंजर धनपाल तात्या खोत यांच्या सून भाजपच्या अधिकृत उमेदवार मालुश्री खोत यांची प्रचारात आघाडी. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कुपवाड शहरातील राजकारण दिवसेंदिवस अधिकच तापत चालले असून कुपवाडच्या राजकारणातील गेम चेंजर धनपाल तात्या खोत यांच्या सून मालुश्री सागर खोत या भाजपच्या तिकिटावर निवडणूक रिंगणात उतरली आहेत. जसं जशी मतदानाची तारीख जवळ येत आहे, तसं तसं मालुश्री खोत यांनी प्रचारात वेग घेतलाय. कुपवाड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी धनपाल तात्या खोत यांनी अक्षरशः कुपवाड ग्रामपंचायत असल्यापासून नगरपालिका आणि महापालिकेतही नेतृत्व करून गावचा विकास साधण्याचं ध्येय उराशी बाळगून राजकारणात आपली पकड मजबूत ठेवली आहे. यंदाच्या महापालिका निवडणुकीत कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 2 मध्ये मालुश्री सागर खोत यांच्याबरोबरच भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, कुपवाड गावचे माजी पोलीस पाटील दादासाहेब समगोंडा पाटील यांचे नातू व कुपवाड ग्रामपंचायतचे माजी सदस्य रमेश काका पाटील यांचे चिरंजीव प्रकाश पाटील व भाजपचे नेते पृथ्वीराज बाबा पाटील यांचे खंदे समर्थक सनी धोत्रे यांच्या सौभाग्यवती प्राजक्ता धोत्रे हे चार तगडे उमेदवार निवडणुकीत उमेदवार उतरले असून धनपाल तात्या खोत यांनी प्रचाराची सूत्र आपल्याकडे घेतली आहेत. यंदाच्या निवडणुकीत भाजपचे हे चारही उमेदवार निवडून आणण्याचा धनपाल तात्यांनी चंगच बांधला आहे. विशेषतः मानुश्री खोत यांनी गावभाग, लिंगायत गल्ली, धनगर गल्ली, वाघमोडे नगर, वसंत घरकुल, स्वामीमळा, सिद्धार्थनगर, बजरंग नगर, शिवशक्ती नगर, चौगुलेमळा, गणेमळा हा संपूर्ण भाग प्रचार यांनी पिंजून काढला आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत मालुश्री सागर खोत यांचं पारडं जड असल्याचे नागरिकांमधून जोरदार चर्चा सुरू आहे.